सांगली भाजपच्या नेत्यांनी संविधान बदलण्यासाठी चारशे पारची घोषणा दिली आहे. या विरोधात संसदेत लढण्यासाठी आणि संविधानाच्या संरक्षणासाठी विशालदादा पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन रिपाई गवई गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनी केले.
Two, one, start.
विशालदादा पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत. विशालदादा पाटील यांना वसंतदादा पाटील यांचा वारसा लाभला. संघर्षाचा, त्यागाचा, सहकाराचा वारसा. त्यांचे आजोबा वसंतदादा पाटील आणि आमचे पिताश्री माजी राज्यपाल दादासाहेब रासू गवई या दोघांचे स्नेहाचे संबंध होते. जेव्हा वसंतदादा पाटील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा दादासाहेब गवई विधान परिषदेचे सभापती होते. या दोघांचा बंगला आजूबाजूला होता. मी एमबीबीएस करून त्वचा रोग तज्ञामध्ये उच्च शिक्षण घेत होतो. आमच्या दुसऱ्या पिढीचा संबंध सुद्धा त्यामुळे जवळच आला, बंगला आजूबाजूला असल्यामुळे प्रतीक दादाचा, विशाल दादाचा. बाळासाहेब आंबेडकर उद्या विशाल दादांच्या प्रचारार्थ येत आहे. किसान चौक मिर्जा मिरजे येथे ही सभा होणार आहे सकाळी दहा वाजता. एका संघर्ष नायकाला तो पाठिंबा आहे. चारशे पार हा नारा आहे बीजेपीचा. कशाला चारशे पार? संविधान बदलण्यासाठी. तेव्हा विशालदादा सुशिक्षित व्यक्तिमत्व, अशा प्रकारचं षडयंत्र झालं तर ते हाणून पाडतील. संविधान बचावण्याचं काम तर विशालदादा करतीलच, त्याचबरोबर सांगलीचा विकासाचा, बेरोजगाराचा प्रश्न ते सोडू शकतील, मागासवर्गीयाचे अन्याय दूर करू शकतील, शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा ते दूर करू शकतील. इथे एम I D C मध्ये उद्योग नाही आहे, ते उद्योग आणू शकतील, त्या उद्योगांच्या मार्फत बेरोजगारी दूर करू शकतील. तेव्हा सांगलीच्या विकासासाठी आणि संविधान बदलण्याचे जे षडयंत्र आहे ते थांबवण्यासाठी विशालदादांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, अशा प्रकारची विनंती मी भीम सैनिकांना, आंबेडकरी अनुयायांना, फुले शाहू आंबेडकरांच्या अनुयायांना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुयायांना विनंती करतो. विशालदादा पाटील यांचं बोधचिन्ह लिफाफा आहे, लिफाफाच्या समोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि लोकसभेत पाठवा. जय भीम. त्याच्यानंतरचं दोघेही उद्या पहिल्यांदाच अनेक वर्षानंतर एकाच मंचकावरती येत आहोत. मी जेव्हा अमरावती लोकसभेचा उमेदवार होतो मागच्या वेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे, तेव्हा त्यांनी मला पाठिंबा दिला होता. आज अनेक अनेक वर्षानंतर विशालदादांच्या उमेदवारीसाठी आम्ही एकत्रित येत आहोत. विशाल.